शेतमालाला चांगला भाव मिळत नाही हे मोठे दुर्दैव. कडू. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा, तसेच प्रलंबित प्रश्न सोडवावेत. जर शेतीमालाला चांगला भाव भेटला तर देश सुखी व्हायला वेळ लागणार नाही. मग शेतकरी सरकारकडे कर्जमाफी करा म्हणून कधीच मागणी करणार नाही. पण शेतमालाला चांगला भाव मिळत नाही हे मोठं दुर्दैव आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्या. आरक्षणाची गरज पडणारच नसल्याचं शेतकरी आणि शेतमजूर या संघर्ष यात्रेदरम्यान जिल्ह्यात माध्यमांशी बोलताना माजी राज्यमंत्री तथा प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी वरील उद्गार काढलेत. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
तारीख आमचं लक्ष आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरला आम्ही सरळ मुंबईच्या दिशेनं रवाना होतो. कर्जमाफी आणि हमी भाव पण असेल, मच्छीमार असेल, शेतकरी बांधव असेल, सगळ्यांचे विषय जे मुख्यमंत्र्यांकडे बैठक झाली त्या इतिवृत्तामध्ये सगळ्या गोष्टी हो म्हटल्या. एक बैठक मुख्यमंत्र्यांकडे झाली, दुसरी बावनकुळे साहेबांना घेतली, पण त्याच्यानंतर कुठल्याही साधन समितीचा अध्यक्ष
हो, सध्या मराठा
काय झालं म्हणजे आता चालू आहे. कसं आहे, असं नाही आहे का दोन तीन हजार कोटीच्या मागण्या, या मागण्या मोठ्या आहे. लढा मोठाच उभा करावा लागेल आणि मोठा लढा लढा उभारण्याची आम्ही तयारी करतो.
तो सध्या जे मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात आता टीका होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.